श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. V I P service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव सत्तावीस त्र्याहत्तर किंवा पंच्याण्णव एकवीस शून्य पाच सत्तावीस त्र्याहत्तर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
आज संपूर्ण राज्य दुष्काळाशी दोन हात करत आहे, पण आपल्याला दुष्काळाची कसलीही झळ अद्याप बसलेली नाही. आपल्या परिसराने हिरवा शालू परिधान केलेला आहे. हे फक्त टेंभू ताकारीमुळेच शक्य झाले आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली स्वर्गीय संपतराव अण्णा आमदार झाले नसते तर आज आपल्याला हे दिवस पाहायला मिळाले नसते. दुष्काळाच्या झळा आपल्याला पण सोसाव्या लागल्या असत्या. आज शेतकरी स्वतः चार चाकीमध्ये फिरत आहे. हे फक्त टेंभूमुळेच शक्य झाले आहे. पण दुर्दैव आहे की हे अण्णांचे पूर्ण झालेले स्वप्न पाहायला अण्णा नाहीत. रायगाव ग्रामस्थांचा अण्णांच्या राजकीय घडामोडीमध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे नेहमीच रायगावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचीही ग्वाही सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांनी दिली. ते रायगाव तालुका कडेगाव या ठिकाणी त्यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा विहिरीच्या भूमिपूजन व वॉटर एटीएमच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. यावेळी रायगावच्या लोकनियुक्त सरपंच अर्चना गाडगे, उपसरपंच कैलास घाडगे, जयराज देशमुख, माजी सभापती मंदाताई करांडे, रायगाव शुगर्सचे संचालक हनुमंत कदम, शशिकांत घाडगे प्रमुख उपस्थित होते. जलजीवन मिशन पेयजल नळ पाणी पुरवठा योजनेच्या विहीर खुदाई कामाचे भूमिपूजन, वॉटर एटीएमचे उद्घाटन संग्राम देशमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना पुढे देशमुख म्हणाले की आज सत्तेसाठी किती रस्सीखेच आहे हे आपण सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत असून अण्णांनी शेतकऱ्यांच्या प्रगतीचे स्वप्न उराशी बाळगून मंत्रिपद नाकारले. त्यावेळी अण्णांनी मंत्रिपद घेतले असते तर टेंभूमुळे कडेगाव तालुक्याचे हे स्वरूप आज दिसले नसते. आज दुष्काळी कडेगाव तालुक्याची ओळख पुसली गेली असून इथला प्रत्येक शेतकरी आज सदन आहे. जलजीवन मिशन अंतर्गत रायगावच्या प्रत्येक माणसाला प्रति माणसी पंचावन्न लिटर शुद्ध पाणी यापुढेही मिळणार असून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लागणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी दीपक घाडगे, विनोद शिंदे, सुभाष घाडगे, सुरेश जाधव, सुरेश गायकवाड, सुरेंद्र गायकवाड, रामचंद्र पवार, उदय वाघ, राहुल घाडगे, शरद घाडगे, महेश घाडगे, सुधाकर घाडगे, रवींद्र घाडगे, ज्ञानदेव गुरव, सुरेश कदम, नरेंद्र जाधव, राजेंद्र घाडगे, नानासो घाडगे, विकास गायकवाड यांच्यासह रायगाव परिसरातील महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. Mahesh Pawar, seven star news, Vita.